पहलगाम येथील बार्शीयन खोऱ्यात फिरायला आलेले निरपराध, निष्पाप पर्यटकांना पाक पुरस्कृत आतंकवादी संघटना TRFच्या आतंकवाद्यांनी त्यांचे नाव व धर्म विचारत तसेच त्यांचे कपडे उतरवत व त्यांना कलमा पडण्यास भाग पाडत निर्घृणपणे जो भ्याड हल्ला चढवला त्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी तसेच या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटक व त्यांच्या कुटुंबियाप्रती संवेदना व्यक्त करत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बुधवार दिनांक 23 एप्रिल रोजी भारतीय जनता पार्टी शहर मंडल सिन्नरच्या वतीने नवनियुक्त शहराध्यक्ष श्री सजन सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडेसर, मीरा सानप यांच्या मार्गदर्शनाखाली व अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच्या वतीने सिन्नर शहरातील छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक येथे निषेध व श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी बहुसंख्येने भाजपा पदाधिकारी विनोद आंबोले, विजय भडांगे, निलेश कुराडे, प्रकाश कुलकर्णी, मोहन करपे, सतीश सानप, पोपट पगार, रामचंद्र रोडे, जगन्नाथ पवार, गणेश क्षीरसागर तसेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचे सिद्धेश भुसा, ओंकार कडवे, रोशन गाडवे, दिशांत जाधव, अक्षदा गोसावी, प्रतीक सानप, वेदांत काळे, भावेश पावसे, वैभव सदगीर, सुजल shitole, यश तुपे आदींसह विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन भाऊसाहेब शिंदे यांनी केले, तसेच प्रस्तावना बाळासाहेब हांडेसर यांनी मांडले, तर आभार जयंत बाबू आव्हाड यांनी मानले. SN न्यूजसाठी सुजल shitole.
नमस्कार सगळ्यांना. तर सगळ्यांना माहितीच असेल, काल काश्मीरमध्ये गोळीबार करून लोकांना मारण्यात आले. तर त्यासाठी इथं ABVP Akhil Bharatiya Vidyarthi Parishad इथं गोळा होऊन तर निषेध करत आहे. तर सगळे सरकारला आम्ही आव्हान करतो की त्याच्यावर लवकर लवकर कारवाई करून लवकर लवकर त्यांना पकडून आणि त्यांचं चांगला चांगला न्याय सगळ्यांना भेटायला पाहिजेत. आणि तिथं अजून लोक बरेच अटकेल, अजून पण 28 जण अजून जागीच गेलेले, अजून बरेच जण 28-29 जण अजून घाईर आहे आणि बरेच जण तिथं अटकलेले. त्यांच्यासाठी काही ना काही करायला पाहिजे असं माझी विनंती आहे सरकारला. लवकर लवकर त्याला काही ना काही आक्षेप करून काही ना काही लवकर करावं असं माझी विनंती.
खरं तर भारताचा विषय आला तर आपण हिंदू राष्ट्र बोलतो. हिंदू राष्ट्र बनलेला नाही आहे, पण हिंदू राष्ट्रच आहे. आणि या हिंदू राष्ट्रामध्ये काश्मीर इथे जात नाही, वर्ण नाही, रंग नाही, तर धर्म म्हणून बघताय. आणि धर्म तो पण हिंदू धर्म, ज्या धर्माची ओळख पूर्ण जगात आहे. आणि त्या धर्मावरती जर आज नाही आधीपासूनही बोटं उचलत आले. आणि ही गोष्ट म्हणजे आपल्या लोकांमुळेच आहे. आपल्या लोकांनी छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष दिलं नाही. ह्याच गोष्टी जर आपण स्वतः जर लक्ष दिलं असता तर ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणावरती झाल्याच नसत्या. आणि सरकारने ह्या छोट्या छोट्या गोष्टींवरती, मुद्द्यांवरती लक्ष दिलं असतं तेवढी मोठी बाब झालीच नसती. खरं तर वाईट इथंच वाटतं की या हिंदू राष्ट्रामध्ये आपला हिंदूच सेफ नाही आहे. तर मग यावरती सरकारला एकच आव्हान आहे, यावरती लवकरच काही तोडगा काढावा. आणि जे पण आमचे बंधू त्या इथे शहीद झाले किंवा मग ज्यांना पण मारण्यात आलं त्यांच्या त्यांच्या आत्म्याला शांती भेटो आणि त्यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टी आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच्या वतीने जो भ्याड हल्ला पुलवामामध्ये झाला त्याचा अतिरेक्यांचा आम्ही निषेध करतो आणि त्यांना सपोर्ट हा पाकिस्तान करत असतो. जेवढे जेवढे अतिरेकी येतात ते पाकिस्तानमधून येतात, अख्ख्या जगाला माहीत आहे. आणि त्याचा बदला हे भारतीय जनता पार्टीचं सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आश्वासन देतो जनतेला. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भारतामध्ये शिरून या 28 निरपराध लोकांचा जीव घेतला. त्यांच्या या दृष्टीने आम्हाला भारतीय जनता पार्टीचं जगणं मुश्किल करून टाकलं, सॉरी देशाचं जगणं मुश्किल करून टाकलं. आणि म्हणून या ठिकाणी या भ्याड हल्ल्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि लवकरात लवकर आपले जे गृहमंत्री देशाचे अमित शाह यांनी त्यांना पकडून फासावर चढवावं अशी या ठिकाणी विनंती मी इथं करतो.
या ठिकाणी प्रथमतः पहलगाममध्ये ज्या हिंदुस्थानमधून जे नागरिक पर्यटनासाठी काश्मीरमध्ये गेले होते, एक बदलतं काश्मीर पाहण्यासाठी गेलेले होते आणि जे चित्र आज काश्मीरचं बदलतंय, ज्या ठिकाणी विकास होतोय, तिथली अर्थव्यवस्था बदलती, तिथली सगळी संस्कृती बदलती, हे बघण्यासाठी या संपूर्ण हिंदुस्थानातून प्रत्येक राज्यातून हे जे पर्यटक गेले होते त्या पर्यटकांवरती जो भ्याड हल्ला या नक्षलवाद्यांनी केला, या दहशतवाद्यांनी केला, प्रथमतः मी या 28 लोकांना मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने नव्हे नव्हे तर तमाम सिन्नर तालुक्यातील हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी बांधवांच्या बंधू भगिनींच्या वतीनं त्यांना मी प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या दहशतवाद्यांनी जो दहशत हल्ला केला आहे, भ्याड असा हल्ला केलेला आहे, ज्या काश्मीरच्या लोकांची उपजीविका या पर्यटकांच्या जीवावर चालते, हे पर्यटक जर काश्मीरमध्ये गेले नाही तर तिथल्या स्थानिक लोकांना उपाशी मरावं लागेल.
आपल्या देशामध्ये आपल्या देशाचा जो काश्मीरचा भाग आहे त्या भागावर पाकिस्तान आपली सत्ता गाजवण्याचा प्रयत्न करतं आणि आपल्या देशाचे जे आपले आदरणीय मोदीजी पंतप्रधान आहेत त्यांनी तिथे 370 हा कलम हटवल्यानंतर तिथे आपल्या देशातील विविध राज्यांतील पर्यटक तिथे आनंद घ्यायला जायचे. तर काश्मीरच्या काही भागामध्ये आपल्या राज्याचे, आपल्या महाराष्ट्र राज्यातील आणि इतरही कर्नाटकसारख्या, बिहारसारख्या इतरही राज्यातील पर्यटक काल मंगळवारी तिथे काश्मीरमध्ये आनंद घेण्यासाठी, फिरण्यासाठी गेलेले होते. तर आपल्या देशाला आपण मोदीजींसारखा एक चांगल्या नेत्याचं नेतृत्व म्हणून निवडून दिलेलं आहे. ह्या त्या भ्याड पाकिस्तानी लोकांना अजिबात सहन होत नाही आणि त्यांनी त्यांचा राग काल त्यांनी जो दहशतवादी एकदम खालच्या लेवलचा, खालच्या दर्जाचा जो आपल्या महाराष्ट्रीयन आणि आपल्या देशातील इतरही राज्यातील पर्यटकांवर भ्याड दहशतवादी हल्ला केलेला आहे, त्यातून त्यांनी त्यांची कृती आणि त्यांची मनस्थिती आणि त्यांची मनोवृत्ती एकदम नीच प्रकारे दाखवून दिलेली आहे. अगदी तेथील लोकांना अगदी अंगावर काटा येतो ते व्हिडिओ बघितल्यावर आणि त्यांची ती अवस्था बघितल्यावर. त्यांनी अगदी नीच प्रवृत्तीने अगदी आपल्या लोकांना, तुम्ही कोणत्या धर्माचे आहेत, तुम्ही हिंदू आहे की मुस्लिम आहे, आम्हाला अजान म्हणून दाखवा. आणि त्यांना जर आलं नाही तर त्यांनी मुलींना, मुलांना आणि बायकांना बाजूला करून आपल्या पुरुषांना, आपल्या देशातील पुरुषांना दनादन गोळ्या झाडल्या आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये पाडलं. अशा नीच प्रवृत्तीचा पूर्ण नाश करायला पाहिजे.
झालेल्या आतंकवादी हमल्याचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जाहीर निषेध करते आणि मी भारत सरकारला विनंती करते की त्यांनी यावर लवकरात लवकर कारवाई करावी. धन्यवाद.
जय श्रीराम सर्वांना. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शाखा सिन्नर या वतीने आपण आज जम्मू काश्मीरला जो काल हल्ला झाला त्या ठिकाणी 27 जणांना मृत्युमुखी पडले दहशतवादी हल्ल्यामध्ये. या ठिकाणी आपण सर्वजण मिळून इथं जाहीर निषेध करत आहोत. त्यांच्या लोकांची काय चूक होती? तिथं ते लोक पर्यटनासाठी गेले होते. त्या ठिकाणी जर का आपले कुणी लोक गेले नाही तर तिथल्या लोकांची खायची प्यायची हाल होईल. जर का आपण सर्वांनी हे ठरवलं की ज्या मुसलमानांकडून किंवा ज्या बाकी आहे दहशतवाद्यांचे आहे त्यांच्याकडून आपण काहीच कुठली वस्तू खरेदी करायची नाही, जर का आपण हे ठरवलं तर नक्कीच हिंदुत्ववादी आणि आपण सर्वजण पॉवरफुल बनू.
पुलवामामध्ये काल निशस्त्र अशा सबंध देशातून आलेल्या हिंदू बांधवांवर 4 अतिरेक्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. 28 लोकांचा मृत्यू झाला, त्यापैकी 7 ते 8 लोक ही महाराष्ट्रातली होती. मागच्या अनेक वर्षांपासून अतिरेक्यांचा खात्मा करण्याचं काम या मोदी सरकारने केलेलं आहे आणि मला खात्री आहे ज्या 4 अतिरेक्यांनी हा कालचा जो हमला केला या चारीच्या चारी अतिरेक्यांना मोदी सरकार डुकराची मौत मारल्याशिवाय राहणार नाही. परंतु माझं तमाम या सिन्नरकरांना जाहीर आव्हान आहे, सिन्नर तालुक्यातल्या लोकांना मी सांगू इच्छितो की अतिरेक्यांनी गोळ्या घालताना तुमचा धर्म कोणता हे विचारून गोळ्या घातल्या. सेक्युलरवादी आपल्या देशातले अनेक नामवंत तथाकथित बुद्धिवंत असं म्हणतात की आतंकवाद्यांना धर्म नसतो. अरे ह्या आतंकवादी कुत्र्यांनी, ह्या डुकरांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या. यांनी स्पष्टपणे दाखवून दिलं का आतंकवादाला धर्म आहेच. प्रत्येक आतंकवादी हा गोल टोपीवाला धर्मांध मुसलमानच का असतो? हिंदू धर्मात अशा प्रकारचा कोणी वापर गैरवापर कोणी करत नाही. दुर्दैवाने अशा प्रकारच्या अतिरेकी कारवाया या पाकिस्तानातून आलेल्या डुकरांच्या हातातून होत आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. यांचा बंदोबस्त मोदी सरकार करेलच करेल, परंतु तमाम हिंदू बांधवांच्या भावना आता अतिशय तीव्र झालेल्या आहेत. मी तमाम हिंदू बांधवांना या ठिकाणी विनंती करू इच्छितो की अतिरेक्यांनी केवळ धर्म विचारला, तुमची जात, तुम्ही ब्राह्मण आहे का क्षत्रिय आहे का शूद्र आहे का वैश्य आहे का कोण आहे हे न विचारता केवळ आणि केवळ धर्म विचारून आपल्या गोरगरीब निशस्त्र अशा हिंदू बांधवांची कत्तल केली, त्यांना गोळ्या घातल्या. आपणही यापुढे सावध राहिलं पाहिजे. आपण केवळ आपण सगळे भाई भाई असं म्हणून चालणार नाही. आपण कोणत्याही परिस्थितीत काही झालं तरी आता हिंदुत्वाबद्दल आपला मान अभिमान हा जागृत झालाच पाहिजे. हिंदू राष्ट्र हा राष्ट्र जर व्हावं, हिंदुत्व हे राष्ट्राने टिकवावं तरच या देशाची खऱ्या अर्थाने प्रगती होईल, तरच हा देश टिकेल. काल परवाच्या अनेक दिवसांपासून आपण बघत आहोत, इस्रायलने ज्या पद्धतीने हमासवर हल्ले केले, गाझा पट्टी जशी पूर्णपणे रिकामी केली, तशाच पद्धतीने ही अतिरेकी पट्टी रिकामी करण्याची वेळ आता आलेली आहे. आणि म्हणून तमाम सिन्नरकरांना आम्ही सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या आमच्या युवा कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो की मारल्या गेलेल्या 28 लोकांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि हिंदू म्हणून जगा, हिंदू म्हणून कट्टर व्हा, हिंदुत्ववाद हा तुमच्या रक्ताच्या थेंबात थेंबात भिनवा, एवढीच विनंती सिन्नरकरांना करतो.